आयुष्यानुसार आणि खर्चा डॉक्टर श्रीखा शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार इकडे आज आम्ही आढावा बैठक संपादन केली आहे पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटील जी किशोरराव सर्व जिल्हाप्रमुख इथे उपस्थित आहेत आम्ही जो आढावा घेतला आणि अहवाल मागवला आम्ही त्यामध्ये आम्हाला दिसतं की आमची ताकद इथे मोठ्या प्रमाणात आहे चार चार पाच पाच आमदार आमचे आहेत पालकमंत्री आमचे आहेत जास्तीत जास्त नगरसेवक आमचे आहेत जिल्हा परिषदचे सदस्य आमचे आहेत मतदारांची संख्या त्यांचा कल आमच्याकडे जास्त दिसतोय त्यामुळे इथलं वातावरण आम्हाला लोकसभेसाठी पूरक आणि आम्हाला अतिशय चांगलं असं वातावरण आम्हाला दिसलं सर आढावा नेमके काय काय सूचना करण्यात आलेल्या आहे काय का नवीन नवीन आमच्या पक्षवाढी अंतर्गत ज्या ज्या सूचना द्यायच्यात काही गोपनीय आहेत काही आमच्या पदाधिकाऱ्यांना त्याचबरोबर काही आमच्या कार्यकर्त्यांना युवासेना महिला आघाडी यांना काही पक्षासंदर्भातल्या पक्ष वाढी करण्याकरता निवडणुकीसंदर्भामध्ये ज्या ज्या आवश्यक सूचना आहेत त्या दिल्या गेल्या जिल्ह्यातील जळगाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेने मोठा लक्ष आता त्यानुसार इथली परिस्थिती जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं नव्हता या शहरात मागणी होते उमेदवारांची मागणी होते कार्यकर्त्यांची मागणी होते पालकमंत्री दुधारा देत आहेत त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांग की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्री धरणार आहोत चेहरा तुमच्याकडे कोण आमचा उमेदवार असू शकतो चेहरा आहे का पक्षातील सर्व आमचे जिल्हा प्रमुख आमदार ज्येष्ठ जे तुमचे प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील बघा पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं इथून आढावा जातो अहवाल जातो त्यानुसार सांग कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपवरून मिटिंग करतील महाविधीची चर्चा होईल त्या त्यानुसार इथे उमेदवार दिला जाईल पण आपण आग्रही का सर लोकसभेचा अगदी जोरात आग्रह आहे आम्हाला मिळालाच पाहिजे ह्या मतदारसंघामध्ये असा एक चेहरा तरी असतो ना जनरली प्रत्येक पक्षाचा पण चेहरा असतो शिवसेना चेहरा असेल ना जर तुम्ही विचार केला असेल किंवा हा हे मतदारसंघ कारण तुमचा बालिकेला जर बघितला खूप प्राबल्य शिवसेना आमदार जे असते संघटन चांगलं आहे पण एक दावा असतो मारता चर्चा झाली की जळगावचा सीट तुम्ही मागावं पण असा चेहरा असेल का तुमच्या समोर असेल ना पण तेच चेहरा तेच अनेक मला भरपूर दिले साहेबांनी मला अंबानाथला ज्या मुख्यमंत्र्यांनी आपण काल काय जेवलो त्याची आठवण राहत नाही पण ज्या मुख्यमंत्री पाच वर्षानंतर मी केलेल्या कौमा कामाची पोस्ट पाहती विधेयकामध्ये मांडताना माझी नोंद घेऊन उल्लेख केला दोन मिनटाचा हेच माझं आणि आपलं जल जळगाव जिल्ह्यातलं यश आहे आपलं त्यामुळे मला इथले संपर्क दिला हे पण जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत शिवनाबा आहेत जिल्हा प्रमुख इकडचे इच्छुक आहेत स्वतः जिल्ह्यूक आहेत इच्छुक आहेत आपले महिला आघाडी आहेत युवासेनेचे लोक आहेत जो चांगला चेहरा देता येईल सर्वांमध्ये जे ठरेल तो चेहरा आम्ही तिथे नक्कीच आमच्या जे मनात आहे ते आम्ही मुख्यमंत्री कानात नक्कीच सांगा स्टँडिंगला खासदार भाजपचे आहेत आधी याच्यात आता वाद चलून गेले कारण की मध्यंतरी शिंदेगड आणि भाजपा या खासदारकीच्या उमेदवार असा प्रबल्य उमेदवार आहे का किंवा नाव तरी सांगा प्रकट करणं ही प्रत्येकाची इच्छा असते पक्षाला वाटलं पण हे जे वरचे नेते ते निर्णय घेतात शेवटी वाद कुठलाच नाहीये आमची मागणी आहे आम्हाला द्यावं द्यावं नाही द्यावं वरचे लोक ठरतील आघाडी ठरवले प्रश्न असा की तुमची तुमचा मित्र पक्ष भाजपच्या नेत्याबद्दल काही तक्रिया झाल्या तक्रार नाही पण दुखणं रडगणं असतं ते त्यांची रणनीती वापरतात आपल्याला आपली रणनीती खेळायचे थोडासा घरामध्ये सुद्धा दुजाभाव असतो भेदभाव असतो भेण भावामध्ये एकमेकांना जाड जास्त करतं प्रेम करतं तर प्रत्येक पक्षाचे लोक त्यांचं त्यांचं जरा पुढे थोडं तक्रार नाही आल्या कुलबुरी छोट्या मोठ्या आहेत काय करणार आम्ही पूर्ण अहवाल वर पक्षसाठी देऊ त्यांना सुद्धा सूचना द्यायचा आम्ही प्रयत्न करू की तुम्ही जे करताय ते आमच्या आम्हाला सगळे कळतंय आम्हाला त्याप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या कामावर घालू की यांच्या ज्या अशा छोट्या मोठ्या कुलबुरी त्या दूर करण्याचा प्रयत्न करू चौधरी साहेब ज्यांना जर बघितलं की ज्यावेळेस मागच्या वेळेस जे पाच लोक म्हणजे पाच आमदार निवडून आले जे शिवसेनेतले त्याच्याबद्दल जर इतिहास बघितला दोन हजार एकोणावीस तर असे काही उमेदवार भाजपने ऑलरेडी अपक्ष उभे केले होते यांना परत ताकद द्यायचं काम भाजप करते ऑलरेडी यांना सांगितलं गेलं की हे उमेदवार तुम्ही राहणार कारण धणगाव म्हणजे जळगावग्रामीण बघितलं छोपरा बघितलं तर पाचोराव <coughs> बघितलं हे मतदारसंघ आहेत तुमचा तावळा बघितला ह्या मतदारसंघामध्ये भाजपची एक दुसरी रणनीती तयार आहे की यांचे उमेदवार तयार आहे म्हणजे शिंदे गटाने कसं याकडे तुम्ही कसं एक जनसंपर्क म्हणून कसं तुम्ही सांगणार आहात बघा खेळत पण याच्यामध्ये जे स्थानिक लोक जे काम करत असतात या प्रकारचं काम की असे असे फोस देणे किंवा माणसांना फोडणे पण मला वाटत नाही मुख्यमंत्री मोदय आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या गोष्टीवर नक्कीच लक्ष देतील दे आम्ही त्यांच्या कामावर घालू का सुद्धा माहिती असतं काय प्रकार चालतात ते त्यांच्या त्यांचं सगळं बारीक बारीक गोष्टी लक्ष असतं त्यांचं पण तसं आव्हान ते बरोबर पोहोचले जाते पण दोन हजार एकोणवीस चा पॅटर्न ते पुन्हा ला वापरतील अशी चर्चा आहे अनेक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात त्यांनी नेमणूक केलेली आहे परतून देखील सुरू आहे जर तसं झालं तर मग तुमची पुढची भूमिका काय असेल मग सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे आम्ही पण कच्चे खेळाडे नाहीत आम्ही त्यांना सोडणार नाही आम्ही तर तसं त्यांनी वाटतो आम्ही प्रत्युत्तर त्यांना आम्ही तसंच देतो सर आजच्या बैठकीमध्ये आपले पारोळ्याच्या आमदार गैरहजर दिसले नेमकं काय तिकडे शेतकी संघाची निवडणूक आहे त्यांचा मुलगा अमोल आणि ती सुद्धा कामात व्यस्त केली त्यामुळे आले नाही पुढच्या बैठकीत असतील किंवा आम्ही तिकडे असू